म्हणाल. त्यांनी पुस्तक लिहिलं आहे त्याच्यावर, तिथे एक म्युझियम त्यांनी केलेलं आहे कॉस्मे द कोस्ताने. हे सगळं त्यांनी मला दाखवलं. मग मी त्याला, तो म्हणाला इथं मला आजवर कोणी विचारायला आलं नाही गोवापुरी कुठे म्हणून, तुम्ही पहिल्यात म्हणाला इथं विचारायला आले, आणि तुम्ही कशा आलात गोव्यात? म्हटलं मी शिवाजी महाराजांनी इथं किल्ले बांधले गोव्यात. गोव्यात किती किल्ले आहेत माहिती आहेत लहान मोठे? किमान 50 किल्ले आहेत गोव्यात, छोटे मोठे सगळे धरले तर. शिवाजी राजांनी गोव्याची पोर्चुगीजांची हद्द जर का सोडली की एक आसोळणे म्हणून नदी आहे, साळ असं म्हणतात त्याला, साळ, सध्या तिथे त्याला साळ म्हणतात. काणकोण वगैरे जे गावं आहेत ना गोव्यातली तिथे आहेत. खाली सदाशिवगड आहे काळी नदीच्या तिथे. एक बैतूल नावाचं गाव आहे, त्या बैतूलला शिवाजी महाराजांनी एक किल्ला बांधला. ती आता कुठल्या तरी फॅक्टरीला देऊन टाकली आहे जमीन ती. त्यांनी आता अशा काही मोठ्या मोठ्या भिंती उभारल्यात की तुम्हाला आतच सोडत नाहीत सिक्युरिटी के लोक. आमचे काही मंडळी त्या होटीच्या वेळेला चालत आत गेले ते बैतूलचा किल्ला बघायला, फोटो वोटो काढले, तोफा बिफा आहेत तिथं, तटबंदी आहे, दरवाजाची पडलेले अवशेष आहेत. आणि येताना आली भरती, त्यामुळे ह्या लटकून बसले तिथं सगळे. मग त्यांनी फोन केला, चुकून लागला फोन तो मोबाईल. मग आत जाऊन लोकांना सांगून मग त्या लोकांना बाहेर काढला. तो एक किल्ला बैतूलचा शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला आहे, ते गोव्याच्या लोकांना माहीत नव्हतं. त्याच्याही खाली अजून एक किल्ला आहे, त्याचं नाव आहे खोलगड. त्याला सध्या काब the Ram असं म्हणतात. तुम्ही गोव्यात गेला, केप ऑफ रामा म्हणजे रामाचं भूशीर असं म्हणतात. ते आता सगळं चर्च बिर्च वगैरे असं सगळं झालेलं आहे. मराठी अवशेष फार कमी राहिलेत पण आहेत. पण शिवाजी राजांनी ऐन गोव्यात पोर्चुगीजांच्या इथं किल्ले बांधावेत तिथं नेऊन, आणि पोर्चुगीज पत्र लिहित आहेत लोकांना, लिस्बनला पत्र टाकतायत की शिवाजी इथं किल्ला बांधतोय आणि तो आमच्या हद्दीच्या बाहेर आहे, आम्हाला काहीच करता येत नाही, पण त्याला प्रतिबंध केला पाहिजे, कारण नाहीतर तो गोव्याच्या उरावर बसेल, इतके तो जवळ किल्ला आहे, सगळे नदी ओलांडले की गोवा सगळं, आणि हा माणूस त्रास देईल आम्हाला, त्यामुळं त्याला काहीही करून प्रतिबंध केला पाहिजे. हा किल्ला इथं जर का झाला तर कायम आमच्या हृदयातली जखम मिळते. पोर्चुगीज इतके घाबरलेले होते शिवाजी महाराजांना, इंग्रज लोक इतके घाबरलेले होते. शिवाजी महाराजांनी सुरत दोनदा लुटले, 64 आणि 70ला. हे 64ला लुटल्याच्या नंतर हेनरी गॅरी नावाचा तिथं एक ब्रिटिश फॅक्टर होता. तुम्ही त्याची पत्र फक्त काढून वाचा, त्याच्यात एक वाक्य कॉमन सगळीकडं सगळ्या पत्रात आहे, Surat trembles at the name of Shivaji म्हणून. सुरत कापायला लागते, थरथरायला लागते. शिवाजी असं नाव काढलं की लोक घाबरायला लागतात आणि त्यांना कळत नाही आता हा जमिनीवर नाही येणार आहे का आता तो समुद्रात नाही येणार आहे का, याम कळत नाही ते. ह्या माणसाला पंख आहेत, हा गुप्त होतो कुठेही वगैरे बऱ्याच अफवा महाराजांच्याबद्दल लोकांनी उठवलेल्या होत्या.
हे सगळं त्या आरमाराच्यामुळे शिवाजी राजांना साध्य झालं. ही काही सामान्य गोष्ट नाही आहे. ते आरमार निर्माण करणं, आमचं आरमार तुम्ही बघा आता काय, एक रशियन विमानवाहू नौका आणायची की नाही, आणि त्याच्यासाठी कित्येक हजार कोटी रुपये तिथे रशियाला द्यायचे आणि ते ग्लॉस्कोफ नावाची ते शिप इथं आणायचं. आता ते विक्रांत काढले त्यांनी, आता मोडीत काढलेलं जहाज आहे त्यात ग्लॉस्को आता आणणार आहे तिथे, म्हणजे अजून एक जंक इथं येणार आपल्यावर. शिवाजीराजांनी स्वतःचं आरमार स्वतः उभं केलं आणि त्या होड्यांनी नंतर जो काही पराक्रम केला आहे तो पराक्रम फार विलक्षण आहे. तो पराक्रम पूर्ण मी सांगतो, पण 15 वर्षात शिवाजी महाराजांच्या आरमाराने जो पराक्रम केला त्याला पहिल्यांदा हे आरमार आणि त्याच्या जहाजाची क्वालिटी फडतूस आहे असं म्हणणारे इंग्रज 15 वर्षानंतर म्हणायला लागले की शिवाजी राजांच्या सारख्या बोटी आमच्या आरमारात हव्यात. हे 15 वर्षात फरक कसा काय पडला? Britannia rules the waves, Britain shall never be slaves असं म्हणणारे इंग्रज म्हणतायत की त्या चपळ बोटी आम्हाला फसवतात आणि अशा बोटी इंग्रजी आरमारात हव्यात, असं इंग्रज मुंबईचे इंग्रज म्हणतायत तिथले ते. हा जो फरक आहे त्या आरमारातला, हा फरकच विलक्षण आहे सगळ्यात. शिवाजी राजांच्या आरमाराची सुरुवात जी झाली त्याच्या पाठीमागची एक छोटी पार्श्वभूमी आहे त्याला. हा सगळा खेळ सुरू झाला 57 साली, 1657मध्ये सुरू झाला. स्वतः औरंगजेब त्यावेळेला इथं आलेला होता. हिंदुस्थान तो बादशाह नव्हता त्यावेळेला, शहाजहान होता जिवंत. आणि औरंगजेब आणि शहाजहानचे इतर पुत्र शहाजहान कधी वर जातो हे बघत बसलेले होते, वाट बघत बसलेले. त्यात दारा शिको होता, त्यात मुराद होता, त्यात औरंगजेब होता, त्यात शहाशुजा होता. बाबासाहेबांनी, कारण बाप मेल्याखेरीज गादीवर येता येत नसे, भावांना मारल्याखेरीज गादीवर येता येत नसे. बाबासाहेब पुरंदरेंनी त्यांच्या पुस्तकात एक वाक्य असं लिहिलेलं आहे की या मुघल शहजाद्यांना असं वाटत असे की आपला बापच जन्माला आला नसता तर किती बरं झालं असतं, आपणच गादीवर जाऊन बसलो असतो लगेच ते कसं आहे. पण औरंगजेब 57मध्ये दक्षिणेत कल्याणी बिदरच्या इथं बसलेला होता आणि शिवाजीराजे बघतायत बरं का, सगळं बघतायत, यांच्या हालचाली काय आहेत, या औरंगजेबाच्या आणि आदिलशाहीच्या लोकांच्या हालचाली काय आहेत, त्या दोघात आता तह होणार की काय असं वातावरण निर्माण व्हायला लागलं. कल्याणी आणि बिदरच्या इथं एक किल्ला घेतला औरंगजेबाने. बरं, जर का त्यांच्यात तह झाला, हे दोघं मिळून आपल्यावर हल्ला करतील आणि आपण टिकणार नाही. मग हे शिवाजी महाराजांना माहिती होतं की आदिलशाही आणि मुघल दोन्ही सैन्य.